राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीचं राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलंय. आता उमेदवार जे आहेत ते मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. आपल्या समवेत तनपुरे गटाच्या महिला उमेदवार आहेत स्मिता भारत भुजाडी आणि पुरुष उमेदवार आहेत अविनाश म्हस्के. आता आपण मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. प्रत्येक मतदारांच्या घरी जाऊन आपण मतदारांना जे आहेत ते प्रचार सुरू केला आहे. एकंदरीत आपण मतदारांशी भेटत असताना आपल्याला काय अनुभव येतोय?
अनुभव तर सगळा चांगलाच आहे, सपोर्टिव्ह आहे अनुभव. का सगळे सगळे मतदार म्हणजे पहिले जे कामं केलीत त्याच्यानी सगळे मतदार खुश आहेत, सगळं व्यवस्थित वाटतं सगळं. पहिले नगर सेवक आमचेच होते भिकूशेठ भुजाडी ना, त्यांची इतकी कामं झालेली आहेत त्यामुळे सगळे कोणीच नाराज नाही आहे असं.
आता एकंदरीत निवडणुकीला आपण सामोरे जात आहेत. काय वाटतंय आता तुम्हाला एक महिला म्हणून काय भावना आहे?
महिला सक्षमीकरण करण्याची माझा सदैव प्रयत्न राहील. सक्षम महिला, आत्मनिर्भर महिला, सुरक्षित महिला हीच माझी खरी निवडणूक राहील.
आता समोर देखील आपल्या तनपुरे गटाचे उमेदवार, तनपुरे गटासमोर विखे कर्डिले त्यांचे उमेदवार आहेत. काय वाटतंय, त्यांचं आव्हान वाटतंय का तुम्हाला?
काय नाही, आपण जी कामं केलीत त्यानुसार तर भीती हा प्रकारच नाहीये आणि विजय आपलाच आहे.
काय व्हिजन असणार आहे तुमचं नगरसेवक झाल्यानंतरच?
आता जी चार म्हणजे मागील 4 वर्षापासून प्रशासकांनी जी कामं प्रशासकामुळं निलंबित राहिलीत ती कामं मार्गी लावण्याचा पहिला प्रयत्न राहील.
अशी कुठली कामे आहेत की ती आपण प्राधान्याने सोडवताल नगरसेवक झाल्यानंतर?
हा, पहिले रस्ते डांबरीकरण करणं हा पहिला प्रयत्न राहील. पाण्याचा तर सगळं चालूच आहे, स्वच्छ पाणी ते रोज रोज पाणी पुरवठा होतो आणि घंटागाडी रोज येते, स्वच्छता आहे, सगळं आहे. फक्त जे रस्त्याचं जेवढं काम राहिले आहे तेवढं आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
काय विश्वास वाटतोय निवडणुकी निकालाचा काय विश्वास आहे?
नाही, विजय आपलाच आहे.
नक्कीच रस्त्याचे प्रलंबित प्रश्न सोडवले जाईल सांगतायत मस्के सर आहेत. काय सांगाल की आता निवडणुकीला सामोरे जात आहेत, मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत, काय वाटतंय?
एकंदर मतदाराचा प्रतिसाद चांगला आहे. या वार्डमध्ये सगळे सुशिक्षित आणि सुज्ञ मतदार असल्यामुळे बहुतेक प्रतिसाद चांगला मिळत आहे, त्यामुळे यशाची खात्री मला पटते.
काय प्रचाराचा मुद्दा आहे तुमचा?
प्रचाराचा मुद्दा हा आहे की स्थगित कामं जी आहेत, की प्रलंबित जी 4 वर्षापूर्वीची कामे आहेत ती कामे पहिल्या प्रथम करणार. एक भूमिगत गटार योजना राबवलेली आहे, परंतु ती अजून जोडलेली नाही. नळ पाईपलाईन पूर्ण झालेली आहे, परंतु ती पण अजून जोडलेली नाही. आणि रस्त्याची कामं आहेत ती सुद्धा पूर्ण केली जातात.
का प्रलंबित राहिले ही कामे 4.5 वर्षात?
4 वर्षामध्ये प्रशासन होते. सध्या हे जे मंडळ आहे, मंत्रिमंडळ आहे किंवा जो पक्ष आहे त्यांनी या ठिकाणी प्रशासन अधिकारी जो आहे तो 6 महिने सुद्धा ठेवलेला नाहीये. 6 महिन्याच्या पुढे लगेच त्याची बदली होती. किंवा श्रीरामपूरचा प्रशासन अधिकारी राहुरीचं काम पाहतो, 3 दिवस तो तिकडे असतो, 3 दिवस तो राहुरीत असतो. यामुळं हे कामं स्थगित झालेले आहेत.
कोण जबाबदार आहे या कारणात?
या महाराष्ट्र प्रशासन जबाबदार.
आता काय आहे विजन तुमचं?
विजन असं आहे की सर्व नागरिकांना योग्य त्या सुविधा मिळाल्या पाहिजे.
नक्कीच प्रशासकीय काळामध्ये अनेक अडचणींचा सामना नागरिकांना करावा लागला आहे. रस्त्याचे असेल, भूमिगत गटारे असेल, विजेचे असेल, ते सर्व प्रश्न आहेत ते आधी प्राधान्याने सोडवले जाईल आणि जनतेचा देखील विश्वास आहे असं या उमेदवारांनी व्यक्त केलं. कॅमेरामॅन राजेंद्र आढाव, गोविंद फुनगे, S9 media.